सुनगाव जिल्हा परिषद शाळेच्या वतीने पत्रकार सन्मान सोहळा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने दिनांक 11 जानेवारी रोजी पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोळे सर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष किशोर धुळे, सुनगाव तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, ग्रामपंचायत सदस्य योगिता कुरवाळे, माजी शाळा समिती अध्यक्ष अंबळकार, शाळा समिती उपाध्यक्षा संगीता राजपूत यांची उपस्थिती होती. यावेळी सुनगाव येथील पत्रकार राजकुमार भड, गजानन सोनटक्के, अनिल भगत, अश्विन राजपूत, गजानन खिरोडकार, शिवदास सोनोने, गणेश भड या पत्रकार बांधवांचा जिल्हा परिषद शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पेन देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अस्मिता क्षीरसागर यांनी केले, तर आभार खिरोडकार सर यांनी मानले. यावेळी पत्रकार सन्मान सोहळा जिल्हा परिषद व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने आयोजित करून आमच्यासारख्या पत्रकारांना कृतज्ञ केले. याबद्दल शाळेचे आभार पत्रकार अश्विन राजपूत यांनी मानले. या पत्रकार सन्मान सोहळ्याला जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोळे सर, उर्दू शाळा मुख्याध्यापक Shaikh Mazhar sir, Beg sir, Pradeep Wakekar sir, Ambalkar sir, Asmita Kshirsagar, Sable madam, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखडे, राजू अंदुरकार यांच्यासह बहुसंख्य शाळेच्या विद्यार्थिनी विद्यार्थी उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.